सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim, नमो बुद्धाय. दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस ला डॉक्टर बाबासाहेब जाऊन अडुसष्ट वर्ष होत आहेत. तर आज आपण त्यांचे एक भाषण इथे प्रस्तुत करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी buddha जयंती निमित्त बौद्धजन महासभा अर्थात अखिल भारतीय बौद्धजन समितीची दिल्ली येथील शाखा यांच्यातर्फे भरलेल्या सभेत दिनांक तेवीस जून एकोणीसशे छप्पन रोजी काढले. सभेत दिल्ली आणि आसपासच्या विभागातील निवडक अस्पृश्य आणि बौद्धजन उपस्थित होते. त्यावेळी बाबासाहेबांनी जो थोडक्यात विचार दिला ते आपण इथे सांगणार आहोत. संपूर्ण भाषण देता येणार नाही, परंतु बाबासाहेब म्हणाले की बुद्धाचा धम्म प्रत्येकानं अंगीकारला पाहिजे आणि बुद्धाचा धम्म असा आहे की तो त्याची पडताळणी करून पाहता येतो. यही पशिको ओपनाईको पश्चतम वेदितब्बो वियुहिती, म्हणजे शहाणे लोक त्याचा विचार करू शकतात, मात्र मूर्खांना तुम्ही त्याच्या सानिध्यात कितीही दिवस ठेवले तरी ज्याप्रमाणे पळीला, भगवान buddha म्हणतात, ज्याप्रमाणे पळीला वर्णाचा स्वाद कळत नाही, त्याचप्रमाणे जी माणसं धम्माच्या सानिध्यात असतीलही तरी त्यांना त्याचा स्वाद घेता येत नाही. तर अशा तऱ्हेचा बाबासाहेबांनी सांगितलंय. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले की धर्माला कसोटी लावा, प्रत्येकाला धर्माची परीक्षा करून त्याची तपासणी करता आली पाहिजे. बाजारात सराफाच्या दुकानी आपण सोन्याचा दागिना खरेदीसाठी जातो तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही हे पाहता की हे सोने खरे आहे की खोटे, हे समजून घेण्यासाठी कसोटीवर त्या दागिन्याला कस लावून पाहण्यात येतो. तसेच धर्माला कस लावून त्याची परीक्षा पाहिली पाहिजे. धर्मतत्वांची छाननी करून सिद्धांत आणि आचार पडताळून आपण पाहूया की कोणता धर्म माणसाला सुख समाधान देऊ शकेल. म्हणजे त्या काळामध्ये बाबासाहेबांनी हे सांगितलं आणि हे सांगितलं की बौद्ध धर्म हा वास्तववादी धर्म आहे. नुसत्या काल्पनिक गोष्टीवर बुद्धाने आपल्या धर्माची उभारणी केली नाही आणि त्याचमुळे ईश्वर आणि आत्मा किंवा अशाच भलत्या सलत्या गोष्टी बुद्धाला मान्य नव्हत्या, जे मानवाला अनुभवता येत नाही किंवा ज्यांचे अस्तित्व सिद्ध करता येत नाही, अशा कोणत्याही गोष्टीवर बुद्धाचा विश्वास नव्हता. प्रत्येक धर्माला दोन बाजू असतात, एक विचारावर आधारलेली तात्विक बाजू आणि दुसरी नीती नियम. यातील एक अधिक महत्वाची व दुसरी कमी महत्वाची आहे असे म्हणता येणार नाही. ब्राह्मण धर्माच्या या दोन्ही बाजू पडताळून पाहिल्या तर हा धर्म विघातक असल्याचे आपल्याला आढळून येईल. कारण मानवा मानवात असमानता व विषमता हे हिंदू धर्माची वैचारिक बैठक आहे. ब्राह्मण भ्रष्ट असो की महामूर्ख असो, तो सर्वश्रेष्ठ आहे. ही या धर्माची शिकवण. ब्राह्मणापेक्षा क्षत्रिय कनिष्ठ, क्षत्रियापेक्षा वैश्य आणि वैश्याहून शूद्र. शेवटच्या तीन वर्णांना अध्ययनाचा अधिकार नाही. ब्राह्मणाला अध्ययनाचा अधिकार असल्यामुळे साहजिकच सर्व वर्गासाठी विचार करण्याचे राखीव अधिकार ब्राह्मणाकडे होते. एकट्या क्षत्रियाने देशाचे रक्षण करावे, कशी आत्मघातकी व्यवस्था होती. एकाच्या हाती तलवार देऊन त्याच्यावर विषंबून राहण्यास सर्वांना सांगण्यात आले. याचा परिणाम हा झाला की जेव्हा जेव्हा क्षत्रियांचा पराभव झाला तेव्हा सर्व देशच्या देश शत्रूंनी पादाक्रांत केला. माझ्या या विधानाला इतिहास साक्ष आहे. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या काळात युरोपात देखील उन्यापुऱ्या शंभर लढाया झाल्या. त्यातील काहीत पराभव झाला तर काही जिंकल्या गेल्या. परंतु सर्व युरोपवर हिटलर कधीच स्वामित्व गाजवू शकला नाही. सरतेशेवटी हिटलरचा पराभव होऊन सर्व युरोपचे रक्षण झाले. कारण भारतासारखे तिथे एकाच वर्णावर देशरक्षणाची जबाबदारी टाकण्यात आलेली नव्हती. जेव्हा जेव्हा मुसलमानांनी भारतावर आक्रमण केले आणि रजपुतांचे शिरकाण केले तेव्हा तेव्हा जणू काही सर्व देशच्या देश निर्वीर्य झाला. ज्यांचे ध्येय फक्त नफा मिळवण्याचे व संपत्ती गोळा करण्याचे आहे असा एक वर्ग इथे आहे. त्यांना आपण वाणी, बनिया अथवा उत्तरेकडे लाला या नावाने ओळखतो. देशाच्या कल्याणाची अथवा इतर कोणत्या भलाईची कोणाची चिंता ते कधीच बाळगत नाही. संपत्ती जमा करण्यात त्यांच्यासारखा हावरा आणि महालोभी माणूस सापडणार नाही. देश तिकडे युद्धात हरला तरी चालेल, देशाचा नायनाट झाला तरी चालेल, पण हा युद्ध साहित्यात देखील नफा उकडल्याशिवाय राहणार नाही, असे विचार बाबासाहेबांनी त्यावेळी दिले. गतकाळात बाबासाहेबांनी पुढे असेही सांगितले, या दृष्टिकोनातून जसे बाबासाहेबांनी अगोदरच म्हटलेलं आहे, ते म्हणाले प्रत्येकाला धर्माची परीक्षा करून त्याची तपासणी करता आली पाहिजे. बाजारात सराफाच्या दुकानी आपण सोन्याचा दागिना खरेदीसाठी जातो तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही हे पाहता की हे सोने खरे आहे की खोटे, आणि हे समजून घेण्यासाठी कसोटीवर त्या दागिन्याला कस लावून पाहण्यात येतो. तसेच धर्माला कस लावून त्याची परीक्षा पाहिली पाहिजे. धर्मतत्वांची छाननी करून सिद्धांत आणि आचार पडताळून आपण पाहूया की कोणता धर्म माणसाला सुख समाधान देऊ शकेल, आहे की नाही. हेमाडपंथी अक्कल.
ह्या दृष्टिकोनातून पाहिल्यास मानव समाजाच्या अस्तित्वाला ब्राह्मणी धर्म नुसता विघातकच नाही तर भयंकर विषारी आहे. महाराष्ट्रात देवगिरीच्या रामराव यादवांचा पंतप्रधान हेमांड पंत नामक ब्राह्मण होता. त्याने आचारविधी कर्मकांडाचे सातशे प्रकार आपल्या पुस्तकात लिहून ठेवले आहेत. एका वर्षात दिवस तीनशे साठच असतात, मग हे सातशे विधी कशासाठी? हेमांड पंत ब्राह्मण असल्यामुळे त्याने हे सातशे आचार लिहून ठेवून ब्राह्मणांच्या पोट भरण्याची परस्पर सोय करून ठेवली आहे. दुसरा तसाच प्रकार सत्यनारायण कथेचा आहे. ही सत्यनारायणाची कथा दुसरे तिसरे काही नसून ब्राह्मणांच्या शिधा भोजनाची सोय करून ठेवण्यासाठी कोणा ब्राह्मणाच्या सुपीक मेंदूतून निघालेला शोध आहे. सत्यनारायण पूजेचा समारंभ पाहिला तर तुम्हाला आढळून येईल की सत्यनारायणाला अर्पण करण्यासाठी जी मेवा मिठाई आणि फडफडावळे असतात ती फक्त ब्राह्मणाच्याच खाण्याच्या उपयोगी असतात. एखाद्या जातीबरोबर पंक्तीत आपण जेवावे की नाही हे ठरवण्याचा अधिकारही ब्राह्मणाचाच असतो. ब्राह्मण जेवत नाही, बांधून नेतो. आपल्यापेक्षा नीच समजून ब्राह्मणाने त्या जातीने तयार केलेले भोजन जेवण्यास नकार दिला तर ब्राह्मणाला त्या बदली अंदाजे वीस रुपये आणि काही फडफडावडे प्राप्त करून घेता येतात. त्यावेळी वीस रुपये भरपूर होते. तो ब्राह्मण ते जेवण्याच्या बदली मागतोच तर हे सगळं. शूद्राने तयार केलेले जेवण त्याला चालत नाही, परंतु त्याच्याऐवजी स्वतःच्या घरी शिजवता येईल अशी सर्व सीधा सामुग्री ब्राह्मण त्या शूद्राच्या घरून गोळा करून घेऊन जात. शूद्राने कितीही पवित्र सोवळ्याने त्याच सीधा सामुग्रीचा उपयोग करून जेवण तयार केले तर ते चालत नाहीत, कारण अशी सीधा सामुग्री पाच दहा दिवसाची सोय करून देण्याइतपत असते. तर नारायण कोण? जर नारायण स्वतःच खरा असेल तर सत्य हा शब्द आणखी का जोडण्यात आला आहे? याच्या हा नारायण नाहीच, ब्राह्मण पंडितासारखा तो पिळवणूक करणाऱ्यांचा रक्षण करत आहे एवढेच. हे सर्व फोल आचारविधी आहेत. गंगेचे ब्राह्मण दलाल. काही लोक गंगेवर स्नानासाठी जातात. गंगेच्या किनाऱ्यावर ब्राह्मण बसलेले असतातच. स्नानासाठी जाणाऱ्या प्रत्येक माणसाकडून दक्षिणा उकळण्यासाठी ब्राह्मण तयार असतो. गंगा ही नदी अविरत वाहत आहे. गंगा काही स्नानासाठी पैसे मागत नाही किंवा कोणाला घ्यायला सांगत नाही. ब्राह्मणाला एक आणा देऊन ब्राह्मणाने काही मंत्र पुटपुटावे आणि नंतर गंगा स्नानासाठी परवानगी द्यावी याची काही आवश्यकता आहे काय? भोळ्या लोकांची समजूत अशी की अशा रीतीने ब्राह्मणाला दक्षिणा देऊन गंगा नदीत स्नान केल्यास सर्व पापे धुवून जातात काय? मूर्ख आहेत हे सारे. गंगा नदी आणि लोक यांच्यामध्ये ब्राह्मण हा दलाल मानण्यात येतो, हे मोठेच आश्चर्य आहे. पाप क्षालनाची वेडगळ समजूत. जर पाप गंगा स्नानाने व ब्राह्मणांना दक्षिणा वगैरे दिल्याने धुवून जात असेल, नाहीसे होत असेल, तर माणूस माणसाविषयी मुळीच सहानुभूती बाळगणार नाही, परस्परावर प्रेम करणार नाही. अशा अवस्थेत कायद्याची आवश्यकता उरत नाही आणि सरकारचेही महत्व शिल्लक राहत नाही. परंतु हे स्वीकारण्यास कोणीही तयार नाही. मंत्री असताना एकदा हरिद्वार येथे गेलो होतो. मंत्री असल्यामुळे मला तिथे चारी बाजूंना पाणी असलेले एक लहान मंदिर दाखवण्यात आले. त्याला हरकी पायरी म्हणतात. तेथील पाण्यात माणसांची हाडे आणि इतर सर्व घाणेरड्या वस्तू जमा झाल्या होत्या. एखादे गटार त्यापेक्षा बरे आहे असे वाटत होते. अशा त्या हरकी पायरीच्या घाण पाण्यात प्रत्येक स्त्री पुरुष आंघोळ करीत होते. त्या पाण्यामध्ये मृताच्या अस्थी टाकल्यावर ब्राह्मणांच्या मध्यस्थीने त्याचे आप्त नातलग स्वर्गाला जातील आणि तेथे स्नान केल्यावर हे सगळे सोयरे पवित्र होतील. ही खुडचट श्रद्धा का असावी हे मला कळत नाही. मला वाटते या सर्व गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. कसोटी लावा. सोने कसोटीवर खरे उतरल्याशिवाय विकत घेता येत नाही. तसेच धर्म देखील मानवाला उपयोगी आहे किंवा नाही ह्या कसोटीवर घासून पारखून पाहिला पाहिजे. जोपर्यंत धर्माची अशी परीक्षा होत नाही तोपर्यंत तो स्वीकारणीय ठरणार नाही. आमचे जुने लोक अशिक्षित असल्यामुळे ब्राह्मणांच्या प्रत्येक शब्दावर त्यांनी भोळेपणाने विश्वास ठेवला. आता काळ बदलला आहे. तुम्ही संपूर्ण विचारांती धर्माचा स्वीकार केला पाहिजे. धर्मऱ्हासाची कारणे. हिंदू आणि बौद्ध धर्म महान अंतर आहे. मी ते सर्व तुम्हाला समजावून देतो. मिलिंद राजाने भिक्खू आचार्य नागसेनाशी केलेली चर्चा प्रश्नोत्तर रूपाने मिलिंद पन्ना ह्या ग्रंथात दिलेली आहे. आठवण मला या प्रसंगी झाली आहे. मला लोक विचारतात, भारतातून बौद्ध धर्म का विलयाला गेला? असाच एक प्रश्न मिलिंद राजाने भिक्खू नागसेनाला विचारला होता. मिलिंद राजा म्हणाला, धर्माचा ऱ्हास का होतो? तेव्हा आचार्य नागसेन यांनी उत्तर दिले की धर्मऱ्हासाची तीन कारणे आहेत. एक, जो धर्म तात्कालिक सामायिक असतो, म्हणजे त्या काळापुरताच असतो, तो विलयाला जातो.
ज्या काळापर्यंत धर्म जनमनाची पकड घेतो तोपर्यंत तो धर्म राहतो. दुसरं कारण, जर धर्मोपदेशक विद्वान नसतील आणि जर चर्चेच्या प्रसंगी ते आपल्या धर्माचे उत्तम रीतीने प्रतिपादन करून यशस्वी होऊ शकत नसतील तर तो धर्म विलयाला जातो. तिसरं कारण, जेव्हा सर्वसाधारण माणूस धर्मावर विसंबून राहत नाही, अर्थातच शिलाचं पालन करत नाही, फक्त नक्कल करतो, दुसऱ्यानं सांगितलेलं ते त्याच्यावर विश्वास ठेवतो, परंतु नक्कल ही चिरंतन नसते आणि त्यामुळे ओरिजिनल धर्म विलयाला जातो. मानव कल्याणासाठीच बौद्ध धर्म आहे. भारतातून बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची जी कारणे आहेत त्यांच्याशी या कारणांचा सरळ संबंध आहे. मी या संबंधात कोणाशीही चर्चा करायला तयार आहे. मी तुम्हाला सांगतो की जगातील अखिल मानवाच्या कल्याणासाठी सदा सर्व काळ फक्त बौद्ध धर्मच राहील. मुसलमानांनी या देशावर आक्रमण करून बौद्ध मंदिरांचा नाश करून बुद्ध मूर्ती फोडल्यामुळे त्यांना बुतशिकन म्हणजे मूर्ती फोडणारे म्हटले जाते. यातील बुत हा मूर्तीसाठी शब्द आहे. तो बुद्ध या मूळ शब्दाचे विकृत अपभ्रंशित रूप आहे. मुस्लिमांच्या बौद्ध धर्मावरील आक्रमणाबाबत मी एक पुस्तक लिहित आहे. एकेकाळी अफगाणिस्तान हा संपूर्ण बौद्ध देश होता. आक्रमक मुसलमानांना तिथे पिवळी वस्त्रे परिधान केलेले लोक इकडून तिकडे जाताना आढळले. मुसलमान सरसेनापतीने त्यांना इस्लामी धर्माचा स्वीकार करण्याचा निरोप पाठवला, पण भिक्खूंनी तसे करण्यास नकार दिला. एक दिवस हा सरसेनापती अरण्यातून जात असताना त्याला तेथील झाडावर माणसांची मुंडकी लटकलेली आढळून आली व आश्चर्य वाटले. जवळजवळ सातशे बौद्ध भिक्षूंची कत्तल करून त्यांची डोकी झाडावर टांगण्यात आली होती. हे पाहून, आपल्या हुकमाची चुकीची अंमलबजावणी झाल्याचे पाहून त्या सरसेनापतीला फार खेद झाला. तोपर्यंत आपला जीव व धर्म वाचवण्यासाठी सर्व भिक्खू पुढे चीन, तिबेट आणि इतर देशात पळून गेले. तेच भिक्खू पुढे जपानला गेले. श्री ई जे मून यांनी डॉक्टर बाबासाहेबांना एक प्रश्न विचारला त्यावेळी की जर मुसलमानांनी बौद्ध धर्मावर आक्रमण केले तर ब्राह्मणी धर्म कसा राहू शकला? शंकराचार्य हे बौद्ध धर्म नाश करणाऱ्यापैकी एक होते हे खरे आहे का? या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, मुसलमानांनी बौद्ध व हिंदू धर्मावर आक्रमण केले होते ही गोष्ट खरी आहे. त्यांनी दोन्ही धर्माची मंदिरे उद्ध्वस्त केली, परंतु बौद्ध धर्माचा जो संबंध आहे त्या बाबतीत एवढेच सांगता येईल की बऱ्याच भिक्खूंची कत्तल होऊन काही उरलेल्यांनी देशांतर केल्यामुळे बौद्ध अनुयायांना आपण कोणाचे अनुकरण करावे ते कळेनासे झाले. बौद्ध अनुयायी अंधकारात चाच पडत होते, कारण भिक्खू हा जन्मतः भिक्खू होत नाही, तो घडविला जातो, त्याच्यावर अनेक संस्कार होतात. असे भिक्खू मुस्लिम आक्रमणानंतर देशात उरले नव्हते. भिक्खू कसा विद्वान आणि ताऊन सलाखून निघालेला असावा लागतो याच्याविषयी सांगताना बाबासाहेब यांनी माहिती दिली की भिक्खूंच्या शिक्षणाच्या निरनिराळ्या पायऱ्या असत. अठरा वर्षाचा विद्यार्थी ज्येष्ठ भिक्खूकडे पाच वर्षे उच्च धार्मिक विद्यार्जनासाठी पाठविण्यात येत असे. तेथे चांगला अभ्यास केल्यावर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी तो श्रामणेर होण्याच्या योग्यता संपादन करीत असे. श्रामणेर पुढे पाच वर्षे धकाधकीच्या आयुष्यातून गेल्यावर त्याची भिक्खू म्हणून उपसंपदा होत असे. म्हणजे साधारणतः पंचवीस वर्षे वयापर्यंत योग्य विद्याध्ययन करून चांगले आचरण ठेवण्यास व कसोटीला उतरलेला भिक्खू होऊ शकत असे. ब्राह्मण पुरोहितांचे तसे काहीच नव्हते. ब्राह्मणांच्या घरात जन्माला आला की झाला तो पुरोहित. त्याच्या विद्याध्ययनाची, सद्वर्तनाची किंवा दुसरी कसलीही अट नव्हती. त्यामुळे जरी ब्राह्मण धर्मावर हल्ला झाला, त्याची मंदिरे नष्ट झाली, तरी ब्राह्मण जन्माला येऊ लागले आणि ते आपल्याला ब्राह्मण धर्माचे म्हणू लागले. भिक्खूंचे अस्तित्व न राहिल्याने साधारण जन अशा ब्राह्मणांच्या तडाख्यात सापडले. या ब्राह्मणांना त्यामुळे मोकळे रान मिळाले व ते आपल्या धर्माचा प्रचार व प्रसार करू लागले. ईश्वर आहे का असा प्रश्न एका श्रोत्याने विचारला.
तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले की जर तुला नोकरीत काही बढती हवी असली तर ईश्वराची शिफारस करून तशी बढती मिळू शकेल. गरीब लोकांची पिळवणूक करून धर्माच्या नावाखाली ज्यांना लुटायचे आहे त्यांनीच ईश्वराचे बुजगावणे उभे केले आहे. ही गोष्ट प्रश्नकर्त्याला पटल्यामुळे तो आपल्या जागेवर जाऊन बसला. अस्पृश्य महिलांना उपदेश. सभेला उपस्थित अस्पृश्य महिलांकडे वळून डॉक्टर बाबासाहेबांनी उपदेश केला की तुम्ही या सभेला उपस्थित आहात ही चांगली गोष्ट आहे, परंतु स्वतःचे चेहरे पदराने झाकून ठेवणे चांगले नाही. निर्भयतेने जीवन जगण्यासाठी शिका. अस्पृश्य स्त्रियांची सर्वांगीण सुधारणा झाल्याशिवाय अस्पृश्य समाजाची सुधारणा पूर्ण होणार नाही. सभेच्या शेवटी बौद्धजन महासभेचे जनरल सेक्रेटरी श्री मोहनलाल यांनी परमपूज्य बाबासाहेब व उपस्थित देशी परदेशी पाहुणे तसेच इतर सभाजनांचे आभार मानले. अशा रीतीने बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे छप्पन पर्यंत सहा वर्षे बुद्धाच्या धम्मावर वेगवेगळी भाषणे दिली आणि समाजाला जागृत केल्यानंतरच त्यांनी बुद्ध धम्माची दीक्षा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दिली नागपूर येथे. परंतु फक्त त्यांना त्रेपन्न दिवसाचे आयुष्य पुढे लाभले. बाबासाहेब त्यावेळी म्हणाले होते की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हीच खरी मानवसेवा होय आणि मी पुस्तके लिहून धम्माचा प्रसार करून ह्या समाजाला शहाणा करीन. परंतु आपले दुर्दैव असे की उन्यापुऱ्या दोन महिन्याचेही जीवन बाबासाहेबांना त्यानंतर लाभले नाही. आणि अशा तऱ्हेने हा महापुरुष, युगपुरुष सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला या पृथ्वीवरून स्वतःचा निरोप घेतला. खरोखर आपण पोरके झालो. त्यानंतर ह्या समाजाला योग्य दिशा अजून मिळालेली नाही. त्यामुळे ह्या अडुसष्ट वर्षातही आपण भटकत आहोत असं वाटते, परंतु काही हरकत नाही. अजूनही दिवस गेले नाही. प्रत्येकानं ह्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करून ह्या देशाची ओरिजिनल संस्कृती, बौद्ध संस्कृती ही जपावी आणि त्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावा. हीच ह्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी आशा करतो. जय भीम, नमो बुद्धाय.